मग किती दिवस साठी आली आले चार पाच दिवसांसाठी काय तू हे बघ सगळे बाजरी बिजरी आपली माझ्या ठेवायचं फक्त तूच नाही आता माझ्याकडं का हो मग अरे तुला विचारलं तर तू तेव्हा नाही म्हणायची मला नव्हतं माहिती ना तेव्हा हा सगळं तुम्हाला सांगावं लागतं हो मग सांगितल्याशिवाय शिवाय का काही गोष्टी बोलायच्या पण असतात माझं मग प्रेम होत तुझ्यावर पण तू फक्त मला विचारलंस माझ्या घरच्यांना विचारलं असत काय झालं कसं विचारतोय बापाला ते बाप माहिती कसलाय बोललाय तू नीट बोलला तर ते पण बोलतील ना अरे मी आलो त्याला काहीतरीच होतो बाबा दरवेळेस असं तुझ्या मनाचं गोड गैरसमज आहे असं काही नाही अरे गैरसमज नाही बाबा तुला पण माहितीये कधी नीट बोलाय फक्त तू एकदा तरी ठीक आहे म्हणजे मोठे आहेत ना ते तर कधी मध्ये होऊ शकतं असं पण ते सगळं सोड तुझं माझ्यावर एवढंच प्रेम होत मग तू घरी का नाही ते सांग अरे सर पळून जाऊन लग्न केलं असतं तर मान्य झालं असतं नंतर घर ते मानलं मग तू एक्सेप्ट केलं असतं ना पण तू एकदा बोल तर बघायचं होतस ना मग पुढचं बघितलं असत झालं आता लग्न पण होऊन गेलं एक मानत होत ना लग्न करायचं लईच किरकिर करते रे डोक्याला ती का बर काय निस्तर लग्न लावून दिलंय घरच्यांनी कधी नीट बोलणं नाही काय नाही अरे वरून दिसतो तसा नाही माणूस आतून खातलेला असतो पण मग तू बोलत काय तिला सांगत का नाही काय बोलायचं काय गेलं निघून मला कसं बोलायचं पण बोलू शकतोस ना काय बोलू म्हणजे तेच ग आता त्याला भूक लागलेली आणि तू आता एवढं लेट येतेस म्हणून तेच बोलायचं आणलं पाणी घ्या अन बा तुला नाही काळजी हो मग आता काय करणार ना वाळून गेलाय ग तो म्हणून विचारलं हम्म दिसतंय किती वाळले किती नाही ते काय चाललंय मग लि गोड गप्पा चालले तुमच्या तर हो मग आता काय करणार दुसरं कोणी बोलत नाही गोड म्हणजे मीच बोलाव म्हटलं आणि खूप दिवसात भेटले ना आम्ही त्याच्यामुळे hmm. दुसरं म्हणजे कोणी को बोलाय पाहिजे गोड ते गावातले लोकांचं चाललं लो होतं ते सांगत होते आम्ही काय बोलावत का बोला नाही कस... नाही बोला ना बोला विंद बोला असं शेताकडे येऊन बोला एकट्यात बोला आ... गिरी ना काही उभार का आमच्या ते रान दाखवत होते अच्छा रान दाखवत का आम्हाला नाही कधी दाखवलं रान हो कधी नीट बोलणं आहेच का असतं माहितीये का रान दाखवा लागत ग लग्न झालंय काम करण्यासाठी यावं लागतं तेव्हा समजतं रान काय काय नाही इकडे आलं काय काळ पडत नाही मग नाही बाहेर बाहेर का त्याच्यासाठी आले मला काम काम मित्र ऐकलं तर लग्न झालं म्हणजे काम करणं हे बाईच कर्तव्यच कर्तव्य ते करा दाखवायला असते असं नसते काही बरं <laughs> मग तुम्ही पण करा लवकर लग्न आणि म्या, हो, मी लग्न केलं ना अशी कोणाची तक्रार तर बिलकुल येणार नाही अच्छा बघू आम्ही आम्ही अजून नाही इथेच हो चालेल ठीक आहे झालं तर मग जाऊ मग अगं मी राहायला आले चार पाच दिवस हा चार पाच दिवस हो मला तर नाही सांगितलं कोणी चार पाच दिवस येणार आहे म्हणून नाही सगळं तुला सांगावंच लागते हम्म मला नका सांग सांगत सांगायचं सगळं बरं सांडी मी तर आलेलं कोणाला तरी आवडेल आवडलेलं नाही दिसत आहे तर ठीक आहे जाते मग मी हम्म hmm, आवडला ना खूप आवडलं खूप आनंद झाला बरं झाला याच्यात पण वर्षच राहित हो, हो। हा, मी तर तसं विचारच करत होते बघा म्हणला आले सरशी राहा महिनाभर hmm. राम महिनाभर रा तुला काही प्रॉब्लेम नाही ना मला नाही काय बाबा जा जा तुम्ही दुग गरी मी थांबतो इथं बाजरी राखा hmm, बाजरी थांबतो बरं ती बाजरीचा आवरा ये घरी लवकर जावायला चल का बाई येतो ना चला चला ही एक नंबर भर